नमस्कार, Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या भूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणुकांचं वातावरण सध्या खेड्यागावांमध्ये तापलेलं आहे. तर या संदर्भात आपण आज आहोत कवठा गावातील नागरिकांसोबत. तर साहेब, कसं वातावरण आहे तुमच्या गटामध्ये सध्या?
सध्या वातावरण काँग्रेसचं आहे. हां, स्वयं प्रभाताई पाटील यांना तिकीट भेटलेलं आहे. कालच उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि 100% सीट ही काँग्रेसची लागेल.
शिवसेना आणि BJPचे पण एक मजबूत आणि धुरंधर उमेदवार तुमच्या गटातून उभारलेले आहेत, त्यांचं कसं कसं आहे?
त्यांचं बी चांगलंच आहे. संतोष मुक्ता यांच्या पत्नी उभारल्या येत्या आणि आपलं संतोष सोमवंशी यांच्या पत्नी उभारल्या येत्या. त्यांचं बी आता संतोष आप्पा सांगायचं म्हणतं तर सोमवंशी यांचं सांगायचं म्हणतं त्यांचं बी चांगलंच काम आहे आणि आपलं संतोष मुक्ता आहेत, त्यांचं बी चांगलंच आहे.
संतोष मुक्ता हे सध्या तुमच्या गटातून म्हणजे नवीन एक कार्यकर्ता ह्या गटात काम करण्यासाठी इच्छुक दिसत आहे. तर त्यांचं एक म्हणजे सार्वजनिक कार्य कसं आहे तुमच्या गटात किंवा तुमच्या तालुक्यात?
चांगलं आहे त्यांचं बी काम.
काय समस्या आहेत तुमच्या गटामध्ये आतापर्यंत?
आता समस्या म्हणजे आता आमच्या गटामध्ये आता सध्या रोड हे आता आमचा ही रोड जी आहे आता आपला आमचा कवठा मोड ती बिनगाळपाटी सध्या खूपच बिघडलेलं आहे रोड.
कोणत्या मुद्द्यावर साहेब तुम्ही म्हणजे विचार करताय का तुमच्या ह्या मुद्द्यांमध्ये बदल घडला पाहिजे गटामध्ये?
असं काही नाही आहे, सगळं ओके आहे कार्यक्रम.
साहेब, तुम्हाला काय वाटतंय, कसं कसं वातावरण आहे तुमच्या गटात?
बघू काय होईल ते, आता का करणार आपल्याला.
तुम्ही कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार आहात?
विकासाचं करावं ते.
हां, तुम्हाला समस्या कोणत्या आहेत किंवा काय बदल घडावा असं वाटतं तुमच्या गटात?
करावं लागते, शेतकऱ्याला लोन मिळावे.